जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी येते मित्रांनो शिवसेनेच्या संदर्भातील. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या संदर्भातील ही सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, तुम्ही जर शिवसैनिक असाल, तुम्ही जर युवा सैनिक असाल, तुम्ही जर उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला या परिवाराला मानणारे असाल तर तुमचा ऊर भरून येईल, तुम्हाला अभिमान वाटेल. आज आदित्य ठाकरे यांनी आज नेमकं काय केलं हे बघून सबंध महाराष्ट्राने त्यांना आज डोक्यावरती घेतलंय. आदित्य ठाकरेंच्या या व्हिडिओने सबंध प्रसार माध्यमावरती प्रचंड व्हिडिओने अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये व्ह्यूज प्राप्त केल्यात. करोडोमध्ये हा व्हिडिओ पाहिला असून आदित्य ठाकरे यांच्यावरती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी कोणत्या प्रकारचे कसे चांगले संस्कार केलेत याबद्दलचा मित्रांनो हा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. आदित्य ठाकरे यांनी नेमकं आज मुंबईमध्ये काय घडलं आणि या घडलेल्या प्रसंगानंतर विरोधी पक्षाने देखील आदित्य ठाकरे यांची स्तुती केली आहे. म्हणजेच युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचं काम, यांनी आज जी वागणूक दिली त्याचं नेमकं काय घडलं मित्रांनो, याचा आपण आज व्हिडिओच पाहणार आहोत. मुंबईमध्ये युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंच्या नावाचा पुन्हा मोठा जल्लोष, तर शिवसैनिकांना अभिमान वाटेल, स्वाभिमान वाटेल माझ्या युवा नेत्याचा, युवा सेना प्रमुखांचा. अशा प्रकारची कामगिरी आज मुंबईमध्ये आदित्य ठाकरे यांनी केली. शिवसेना प्रमुख असते तर म्हणाले असते की मा आदित्य माझा नातू आहे, याचा मला अभिमान वाटतो. मित्रांनो, आज पाहतो की आज खूप मोठे राजकीय नेते लहानाचे मोठे झाले, मात्र त्यांच्यावरती संस्काराची कमतरता आपण प्रत्येक वेळी पाहत असतो. परंतु आदित्य ठाकरेंचा हा व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर तुम्हाला जाणवेल की शिवसेना प्रमुखांनी कशा प्रकारचे संस्कार केले आहेत. आपल्या मातीतली गोष्ट आणि जागतिक दर्जाची चित्रभाषा यांचा संगम असलेला लोकल टू ग्लोबल च सार्थ उदाहरण असलेला दशावतार हा भव्य सिनेमा आजपासून सिनेमागृहात येतोय. प्रत्येकाने सिनेमागृहात जाऊन हा अनुभव घ्यायला हवा असं आदित्य ठाकरे यांनी म्हटले. दिलीप प्रभावळकर जेव्हा व्यासपीठावरती आले तेव्हा आदित्य ठाकरेंनी नेमकं काय केलं मित्रांनो, आपण बघूया. मित्रांनो, शिवसेना प्रमुखांचे नातू असणारे आदित्य ठाकरे दिलीप प्रभावळकर जेव्हा व्यासपीठावरती येतात तेव्हा त्यांनी त्यांचे चरण स्पर्श केले, त्यांच्या पायाला आपले हात लावले आणि त्यांचं स्टेजवरती दर्शन घेतलं, तसेच त्यांना सन्मान दिला. इतर सगळ्या बड्या बड्या नेत्यांना आणि बड्या दिग्दर्शकांना देखील आदित्य ठाकरेंनी सन्मान देत त्यांना त्यांची योग्य जागा बसायला दिली. म्हणजे आज आपल्यावरून मोठ्या माणसांचा सन्मान कसा करावा हे शिवसेना ठाकरे परिवाराकडून शिकावं, हे पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंनी दाखवलंय. आणि याच कारणामुळे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे सगळीकडे आज प्रचंड प्रसिद्धीच्या झोतावरती गेलेले आहेत. मित्रांनो, याबद्दल आपण काय कराल? युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे ही कमेंट करा. धन्यवाद.